संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
अधिकृत परवाना न घेता जनावरांचे मांस घेऊन जाणारे वाहन पोलिसांनी जप्त केले आहे. आरोपी अतिक मदर बेपारी, वय वर्षे 28, राहणार लाटवडे रोड, वडगाव, तालुका हातकणंगले यास वाहनासह ताब्यात घेतले आहे. बोलेरो वाहन किंमत रुपये 5 लाख रुपये, 2000 किलो वजन, 2 टन मांस किंमत रुपये 2 लाख असे एकूण 7 लाख रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई काल रात्री 10 वाजता पंचायत समिती समोरील बोगद्यात करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की, कोल्हापूर बेळगाव राष्ट्रीय महामार्गावर सदर बाजार कोल्हापूर येथून गोमांस घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांना एका गोभक्ताकडून मिळाली. गाडी क्रमांक MH 42 M 6224 या बोलेरो पिकअप गाडीमधून 2 टन गोमांसची बेकायदेशीररित्या वाहतूक होत आहे अशीही माहिती मिळाली. यावेळी परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांनी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांना सूचना देऊन कागलला पाठवून दिले. यावेळी गोरक्षण सेवा समिती कागल येथील ओंकार त्रिगुणे व गोरक्षक यांनी कागल महामार्गावर शेजारी पंचायत समिती समोर कागल येथे सापळा रचून ही गाडी पोलिसांच्या मदतीने रात्री 10 वाजता जप्त केली. यावेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंड यांनी कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांना संपर्क करून मदतीसाठी विनंती केली. पोलीस निरीक्षक लोहार यांनी पोलिसांची तुकडी पाठवून दिली. बोलेरो गाडीचे चालक आतिक मदार बेपारी याच्यावर कागल पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपासणीसाठी गोमांस कागल येथील पशु अधिकारी प्रतीक पुरीगोसावी यांनी पुणे येथे पाठवून दिले. जप्त केलेले गोमांस कागल नगरपालिकेने कचरा डेपो येथे जेसीबीने खड्डा खोदून त्याचेवर केमिकल टाकून त्याची विल्हेवाट लावण्यात आली व ते नष्ट केले. ही कारवाई करतेवेळी गोरक्षण सेवा समितीचे गोरक्षक सागर श्रीखंडे, ओमकार त्रिगुणे, समरजीत जाधव, अथर्व करंजे, सोहम किंकर, प्रेम त्रिगुणे, पार्थ जाधव, केतन कदम, विशाल मर्दाने, अथर्व कस्तुरे, प्रवीण खंबाळे, गुरुप्रसाद पोकले, सागर कोळेकर या गोरक्षकांनी ही कारवाई यशस्वी केली. कारवाईमध्ये कागल नगर परिषद यांचे मोलाचे सहकार्य मिळाले, तसेच कागल पोलीस स्टेशने ही कारवाई केली.
गोरक्षण सेवा समितीच्या वतीने गोभक्त व गोसेवकांना आवाहन करण्यात आले की कुठल्याही प्रकारे गोमाता व गोवंशा तसेच गोमांस यांची बेकायदेशीर वाहतूक होत असेल तर जवळच्या आणि पोलीस स्टेशनला किंवा गोरक्षण सेवा समितीच्या गोरक्षकांना कळवावे, असे आवाहन यावेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांनी केले. कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश तावरे हे करीत आहेत.